नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. रोहिणी नयनाला म्हणत असते की तू डॅडला खुश करण्यासाठी घरातील वाटेल ते काम अगदी अंजू करते तसे करायला घे. तेव्हा नयना म्हणते की काय मॉम इन लॉ, बाकी ज्या सर्व गोष्टी आहेत त्या मात्र ठीक आहेत, पण तुम्ही मला हे सर्व काम सांगूच कसे शकता? मी या घरची नोकर नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं काम करायची नाहीत, फक्त काम करण्याची ॲक्टिंग करायची, म्हणजे हेच बघ तू असे कर. तर नैना म्हणते की होल्ड डाऊन, एक्झॅक्टली नेमकं तुम्ही काय म्हणतात ते मात्र मला आत्ता कळले, तुमच्या बोलण्यातला हेतू मला कळला. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं तशी तर तू हुशार आहेच, अगदी गुड, ऑल the best. तेव्हा नैना thank you बोलते आणि इकडे रोहिणी बाजूला निघून येते. तर लगेच राहुल येतो. राहुल म्हणतो की अगं मॉम थांब, आणि तू चिठ्ठीमध्ये काय लिहिले, यावर्षी असे काय खास तू देवाकडे मागितले? रोहिणी म्हणते की अरे मला जे हवं आहे ते खूप युनिक आहे आणि खूप मोठी मोठी स्वप्न माझी आहे, त्यासाठी मला देवाचा आशीर्वाद आणि आपली मेहनत, आपली हुशारी आणि प्रत्येक क्षणाचा अलर्टनेस महत्त्वाचा आहे, समजले का? राहुल विचारतो की म्हणजे काय? रोहिणी म्हणते की म्हणजे काही नाही, तू असे समज की आत्ता क्षणाला मला या ज्याची गरज आहे तेच मी देवाकडे मागितले. तेव्हा राहुल म्हणतो की मॉम इतकी कोड्यामध्ये का बोलते, सांग ना काय लिहिले तू? तेव्हा रोहिणी म्हणते की अरे माझ्या मुलाला अक्कल दे, थोडीशी बुद्धी दे, हेच मी त्यात लिहिले. तेव्हा राहुल म्हणतो की मॉम मला माहिती आहे की तुला वाकड्यात बोलण्यासाठी आवडते, परंतु आता मला खरंच खूप इरिटेट होते. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे तुला एक काम दिले होते पण ते काम सुद्धा तुला चोख करता आलेले नाही. राहुल तुला काही व्यवस्थित असे करता येतच नाही. तुझ्या बायकोला मी दोनच गोष्टी करण्यासाठी सांगितल्या होत्या, तिने तर अगदी फटाफट केल्या, ती तर खरंच तुझ्यापेक्षा हुशारच आहे. आणि मी तर तुला मूर्त्या चोरण्यासाठी सांगितल्या होत्या, केल्या का तू ते काम व्यवस्थित? नाही ना केले. माझीच खूप मोठी चूक झाली, कारण मला कळायला हवे होते की तुला आत्तापर्यंत कोणतेही काम व्यवस्थित करता आलेले नाही. आणि तेवढ्यात येथे कला येते. कला म्हणते की रोहिणी मॅडम. तर राहुल आणि रोहिणी खूपच घाबरतात. तेव्हा कला विचारते की काय झाले, सॉरी, काही महत्त्वाचे तुम्ही बोलत होतात का? रोहिणी लगेच हसून म्हणते की काहीच नाही अगं, असेच गप्पा मारत होतो, का काही काम आहे का? तेव्हा कला म्हणते की नाही, पण मी माझ्या खोलीत चालले होते आणि तुम्ही तर इथे गंभीर चेहरा करून उभे होता म्हणून तसे वाटले, म्हणून मी तुम्हाला विचारले. तेव्हा रोहिणी म्हणते की काही नाही, आणि हो का, मोदक तर खरंच खूप उत्तम झाले होते बरं का. तेव्हा कला खुश होते आणि गुड नाईट करून ती आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे रॉकेट हा संगीता आणि दिनकरकडे घरी आलेला असतो आणि जो काही घडलेला प्रकार आहे तो यांना सांगतो. तेव्हा संगीता आणि दिनकरला ते ऐकून धक्काच बसतो. असे झाले सर्व आणि कलाने आपल्याला एकाही शब्दाने सांगितले नाही. कला ही अशीच करत असते आणि रॉकेटला म्हणते की काय रे रॉकेट, तुला सांगायला काय झाले होते, रात्री तू फोन करून हे सर्व सांगायचे ना आम्हाला.
तेव्हा रॉकेट म्हणतो की मी सांगणारच होतो, परंतु कलाताई म्हटली की आत्ता या वेळेला तू काही सांगू नकोस म्हणून मी नाही सांगितले. तेव्हा संगीता म्हणते की बघा हो, सतत ती पोरगी आपलीच काळजी करत असते, आपण आईबाप म्हणून तिची काळजी करणार नाही का? तर दिनकर सुद्धा म्हणतो की हो. तेव्हा रॉकेट म्हणतो अगं मावशी तुला आता टेन्शन घेण्याची काही गरज नाही, कारण आता खूप मोठा खमका माणूस तिच्या पाठीशी उभा आहे. कलाताईच्या आणि अस्सल सोन्याच्या म्हणजे 24 कॅरेटचे दाजी आहेत अगदी. आणि आपले दाजी कलाताईसाठी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्या मूर्त्या त्या चोरांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी गेलेत. तेव्हा दिनकर आणि संगीता ते ऐकून खूपच खुश होतात आणि दिनकर म्हणतो की आपल्यासाठी आपण तिचे आईबाप म्हणून खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा संगीता लगेच देवी आईला हात जोडते. अंबाबाईचीच कृपा म्हणायची आणि हेच बघा की अंबाबाईची कृपा माझ्या कलावर सदैव असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कला ही खूप छान तयार होते आणि परत गणपती बाप्पांना नमस्कार करून हात जोडत म्हणते की बाप्पा आओ, जसे तू संकट सुद्धा देतो तसेच त्या संकटांना तोंड देण्यासाठी बळ सुद्धा देतो. या वर्षीचा तुझा उत्सव खरंच माझ्यासाठी खूप खास आहे, कारण चांदेकरमध्ये जो बदल झालेला आहे ते बघून खरंच माझ्या मनाला खूप समाधान वाटतं आणि माझ्या मूर्त्या परत मिळून देण्यासाठी खरंच खूप मोठी मोलाची मदत केली. मग आता त्याच्या मनात काय आहे, त्याने त्या चिठ्ठीत काय लिहिले हे जाणून घेण्याची खरंच माझी खूप इच्छा आहे. पण बाप्पा तुला माहितीच आहे ना, मला कोणतीही गोष्ट चोरून घ्यायला आवडत नाही आणि ती चोरण्याची मला सवय सुद्धा नाही. आणि जर त्याच्या मनातील मला समजले तर त्याची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मला त्याची मदत करता येईल, मला एक दिशा मिळेल. आणि बाप्पा चांदेकरने आतापर्यंत माझ्यासाठी खूप काही केले, पण आता मला त्याच्यासाठी काहीतरी करायचे, मग काय करू? मग त्याची ती चिठ्ठी मी वाचू का? म्हणून कला त्या वाटेतील सर्व चिठ्ठ्यांकडे बघत असते. त्यानंतर इकडे सर्वजण परत घरात एकत्र येतात आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर मोरया असे म्हणतात. तर सोहम हा सर्वांना म्हणत असतो, बाप्पा घरात आल्यानंतर खरंच वातावरण किती उत्साही असते आणि एकदा विसर्जन झाले असे वाटते की आपल्यातील कोणीतरी आपल्याला सोडून गेले. तेव्हा रजनी म्हणते की अरे सोहम, तू जेव्हा लहान होता तेव्हा विसर्जनानंतर तू खूप रडायचा. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो काकी, अगं सोहम म्हणतो ते अगदी खरं आहे, बाप्पाचे रिकामे आसन जरी बघितले तरी कसतरी वाटते. तेव्हा आबा म्हणतात की चला आता हे दुःख घालवण्यासाठी कलाच्या हातचा आपण आल्याचा चहा घेऊया, म्हणजे जरा मन शांत होईल आणि कलाच्या हातचा हा आल्याचा चहा खरंच खूप छान असतो. म्हणून आबा कलाला आवाज देतात की चहा कर. तेव्हा मात्र कला ही तेथे नसते. तेव्हा आबा रजनीला विचारतात की अगं कला कुठे आहे? तेव्हा रजनी म्हणते की हो, मगासपासून ती सुद्धा मला दिसलेली नाही, कुठे गेली खरंच माहिती नाही. तेव्हा रजनी ही अंजूला म्हणते की तू वरती ती खोलीत आहे का बघू नये, म्हणजे कदाचित ती आराम करत असेल. तेव्हा अंजू ही कलाताईला आवाज देण्यासाठी रूममध्ये येते, परंतु कला मात्र रूममध्ये सुद्धा नसते. तेव्हा अंजू खाली येते आणि रजनी मॅडमला म्हणते की कलाताई त्यांच्या रूममध्ये नाही. तेव्हा रजनी म्हणते की मग कुठे गेली असेल आणि आबा तुम्हाला काही तिने बोलली होती का, विचारले होते का? तेव्हा आबा म्हणतात की नाही, उत्तर पूजेपर्यंत ती इथेच होती आणि तिनेच ही सर्व तयारी केली. तेव्हा सरोज रागाने म्हणते की इतके कशाला टेन्शन घेतात, गेली असेल कुठेतरी, असेल इथेच. तेव्हा आबा म्हणतात अगं सरोज असे कसे, ती जाताना सांगून जात असते आणि गणपती विसर्जन होईपर्यंत तर इथेच होती, मग एकदम अचानक कुठे गेली असेल? तेव्हा सरोज म्हणते की बेजबाबदारपणाची सर्व हद्द या मुलीने पार केली. मनाला येईन तेव्हा यायचे, मनाला येईन तेव्हा जायचे, सगळ्या घरच्यांना नेहमीच वेठीस धरत असते. घरच्यांनी या मुलीला काही शिस्त लावलेली नाही. तेव्हा आबा अद्वैतला विचारतात की अद्वैत, अरे ती अजून कुठेतरी गेली नसेल ना? तेव्हा आबा लगेच आनंदला आवाज देतात की सुनबाई बाहेर बागेत कुठे आहे का, नाहीतर रस्त्यावर जाऊन पहा की ती कुठे दिसते. आणि अंजूला सांगतात की तू मागच्या बाजूने बघून ये म्हणून आनंद आणि अंजू कलाला शोधण्यासाठी जातात. तेव्हा रोहिणी मनात विचार करते की ही कला अचानक कुठे जाईल. तेव्हा आनंद येतो आणि आबासाहेब कलाताईंना सर्वत्र शोधले परंतु त्या कुठेही दिसलेल्या नाही. तेव्हा अंजू सुद्धा येते आणि कलाताई तिकडे सुद्धा नाहीत असे सांगते. तर आबा म्हणतात की अद्वैत, अरे तू लगेच तिला फोन लाव. तेव्हा कलाचा फोन मात्र घरातच असतो आणि फोन हा घरात वाजत असतो. तर अद्वैत म्हणतो की आबा, तिचा फोन घरातच आहे. तेव्हा आबा आणखीन अस्वस्थ होतात. तर लगेच सरोज रागाने म्हणते की चला आता झालेच, या दीड दमडीच्या मुलीसाठी आपण सुद्धा आणखीन आता अस्वस्थ व्हायचे. बाहेर जाताना हिला सांगता आले नाही की ती कुठे जाते म्हणून, आणि ती आता बाहेर गेली म्हणून आपण काळजी करत बसवायचे. घरात कोणतेही शुभकार्य असो परंतु ह्या मुलीचे मात्र काहीतरी उलटेच असते. तेव्हा रजनी सुद्धा म्हणते की पण आता ही कुठे गेली असेल, कुठे शोधायची तिला. तेव्हा सरोज रागाने अद्वैतला म्हणते की अद्वैत, तू तिच्या घरच्यांना फोन कर आणि त्यांना विचार की ती तिकडे आलेली आहे का. तेव्हा अद्वैत फोन करणार तोच लगेच आबा म्हणतात की अद्वैत थांब, उगाच तिच्या घरचे हे टेन्शनमध्ये येतील आणि ते काळजीत पडतील. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, याला काय अर्थ आहे, तिचे सर्व टेन्शन आपणच घ्यायचे का? त्यांना सुद्धा टेन्शन येऊन द्या, I mean म्हणजे की त्यांची मुलगी आहे, त्यांना सुद्धा तिचे टेन्शन यायला नको का? तेव्हा नयना म्हणते की पण कला अशी अचानक न सांगता कुठे गेली असेल नाही, म्हणजे I mean तिने अद्वैतला तर सांगायला हवे होते. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की अरे तू त्यांना काही शंका येऊन देऊ नकोस, असाच फोन केला असे सांग. सरोजला मात्र खूप राग यायला आलेला असतो. इकडे कला दिसत नाही म्हणून सर्वजण टेन्शनमध्ये येतात. तर लगेच अद्वैत हा संगीताच्या मोबाईलवर कॉल करतो. तर दिनकर मोबाईल घेऊन संगीताकडे येतो आणि संगे हे बघ तुझा फोन आलाय. संगीता म्हणते की बघा की कुणाचा आहे तो. तर दिनकरला काही दिसायला कमी असल्यामुळे त्याला तो दिसत नाही. तो म्हणतो की संगे मला नाही दिसत की कुणाचा आहे तो. तेव्हा संगीता मोबाईल हातात घेते आणि लगेच ती उठते आणि अगोबाई हा तर जावयांचा फोन आहे असे दिनकरला म्हणते. तेव्हा दिनकर म्हणतो की उचल आणि काय म्हणतात ते बघ. तेव्हा लगेच संगीता फोन उचलते आणि हॅलो करते. तर अद्वैत विचारतो की तुमच्या गणपतीचे विसर्जन झाले का? तेव्हा दिनकर म्हणतो की हो, आमच्या गणपतीचे विसर्जन झालेले आहेत. तेव्हा दिनकर हसून विचारतो की तुमच्या गणपतीचे विसर्जन झाले का? तर अद्वैत हो बोलतो. तेव्हा संगीता म्हणते की दरवर्षी येथे विसर्जनाच्या दिवशी कला मोदक बनवायची, तिकडे सुद्धा कलाने मोदक बनवले असतील ना? तेव्हा दिनकर लगेच म्हणतो की तुमच्या बाजूला जर तिकडे कला असेल तर तिच्याकडे फोन देतात का? तर अद्वैतला तो टेन्शन येते की नक्की यांना आता काय विचारू. तेव्हा अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली मी वरती रूममध्ये आहे आणि ती खाली आहे, मी तिला नंतर तुम्हाला कॉल करण्यासाठी सांगतो. तेव्हा दिनकर म्हणतो की हो बरे आहे मग. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो ठीक, काळजी घ्या. संगीता म्हणते की तुम्ही सुद्धा जावे बापू काळजी घ्या आणि फोन ठेवते. तर अद्वैत फोन ठेवल्यानंतर आबांना म्हणतो की ते तिकडे सुद्धा कला नाही. तेव्हा सर्वांना आणखीन टेन्शन येते. इकडे संगीता आणि दिनकरला तर खूप आनंद झालेला असतो की कारण आपली चौकशी करण्यासाठी जावई बापूंनी आपल्याला फोन केला, तर संगीता सुद्धा खूप खुश होते. दिनकर म्हणतो की याच्या अगोदर जावई बापूंनी असा फोन केव्हाही केला नव्हता. तेव्हा संगीता म्हणते की अहो फोन ठेवताना ते काळजी घ्या तुमची असे सुद्धा म्हटले. तेव्हा दिनकर म्हणतो की हो, म्हणजे असे की पोरीचा संसार मार्गी लागला तर, म्हणून दिनकर आणि संगीता तर खुश होतात. त्यानंतर इकडे कला ही एकटीच रडत बसलेली असते आणि ते पण गणपती बाप्पांच्या मंदिराच्या बाहेर येऊन, कारण तिने ती चिठ्ठी वाचलेली असते आणि तिला अद्वैत बरोबरचे म्हणजे अद्वैत आतापर्यंत तिच्याबरोबर मंगळागौरीच्या दिवसापासून कसा वागत आला हे सर्व आठवते. हातात हात देऊन अद्वैतने आबांसमोर सांगितलेले असते की ही आपल्या घरची लक्ष्मी आहे, त्यामुळे ती दुःखी राहायला नको. ते सर्व क्षण तिला आठवत असतात, परंतु अद्वैत मात्र हे सर्व नाटक करतो. ह्या चिठ्ठीतून तिला सर्व कळालेले असते आणि तू आता चांदेकर ज्वेलर्समध्ये डिझायनर म्हणून काम करते हे त्याचे पैसे आणि ते पैसे दिल्याचे सुद्धा तिला आठवते. आणि जेव्हा सरोजने तिच्या हातावर चहा सांडलेला असतो तर अद्वैतने स्वतः तिचा हात पाण्याखाली धरलेला असतो. इतक्या प्रेमाने तो तिच्याबरोबर वागत असतो. हे सर्व आठवून तिला आणखीन रडायला येत असते आणि तो आपल्या जीवावर काही बेतून सुद्धा लगेच त्या मूर्त्या घेऊन येतो. जीवाची सुद्धा तो पर्वा करत नाही. त्यानंतर इकडे कला कुठे गेली नेमकं अद्वैत सगळ्यांना तिच्या ओळखीच्या लोकांना कॉल करतो आणि सगळ्यांना विचारत असतो की कला तुमच्याकडे आलेली आहे का, पण कला मात्र कुणाकडे गेलेली नसते. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत इकडे ये, माझ्याजवळ बस. तर अद्वैत येतो, आबांजवळ बसतो. आबा विचारतात की अरे अद्वैत, तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले होते का? नाही म्हणजे कला आता इथे नाही म्हणून विचारले. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आबा, आमच्यात कोणतेही वाद झालेले नाही. तेव्हा सरोज लगेच आबांना रागाने म्हणते की आबा, दरवेळेला तुम्ही अद्वैतलाच का दोषी ठरवत असतात? मी बोलणार नाही तरी सुद्धा तुमच्या या वागण्यामुळे मला शेवटी बोलावीच लागते आणि तिच्या त्या मुलीच्या चुकाचं खापर तुम्ही अद्वैतच्या डोक्यावर फोडणार का? का सतत तुम्ही अद्वैतला दोषी ठरवत असतात? तेव्हा आबा म्हणतात की सरोज अगं कोणी कोणाला दोषी मानत नसते, परंतु तुझ्या डोक्यात मात्र फक्त रागच भरलेला आहे. अगं ती घरात नाही, तिचा फोन सुद्धा घरातच आहे, मग असे म्हटल्यानंतर काळजी तर वाटणारच. कोणी का म्हणजे असे ना, परंतु ती आता कुठे आहे कोणाला तरी आम्ही हे विचारणारच ना, आणि सर्वात जास्त म्हणजे तिच्या जवळच्याच व्यक्तीला हे सर्व विचारणार ना ती कुठे आहे म्हणून, आणि अद्वैतच सर्वात जवळचा तिचा आहे म्हणून मी त्याला विचारतो. आबांना तर खूप त्रास होत असतात, त्यांना कलाची काळजी वाटत असते आणि त्यांचा बोलताना सुद्धा खूप थरकाप होत असतो. तेव्हा लगेच सरोज म्हणते की आबा, आणि सर्वजण आबांना विचारतात की आबा काय होते? आबांना तर कलाची खरंच खूप काळजी लागते. तेव्हा रोहिणी लगेच नैनाला खुणावते की तू जा, आबांची काळजी घे. तर नैना लगेच आबांजवळ येते. आबा प्लीज तुम्ही शांत व्हा, हे बघा तुम्हाला किती घाम आला. मला काय वाटतं की आबा तुम्ही तुमच्या खोलीत जा, मी तेथेच तुम्हाला जेवणाचे ताट सुद्धा घेऊन येते. अहो एकतर खूप उशीर झाला, तुमचे जेवण सुद्धा अजून व्हायचे आहे आणि तुम्हाला गोळ्या सुद्धा अजून घ्यायच्या आहेत. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड बघितलेस ना, नैनाला तुमची किती काळजी आहे. आणि श्रीकांत बाकी सरोज आणि अद्वैतला नैनाचा खूप राग येत असतो. रोहिणी म्हणते की बिचारी तिची स्वतःची बहीण सापडत नाही, तिच्या मनात किती घालमेल होत असेल, तिच्या मनात किती घालमेल असेल आणि ते सर्व सोडून ती आबांची काळजी घेते. याला म्हणतात की आपलेपणा. नाहीतर ती कला मंगळागौरीच्या दिवशी पूजा सोडून तार तार निघून गेली होती, तेव्हा सुद्धा आबांना त्रास झाला होता आणि आता सुद्धा तिने घर सोडून जाताना आबांचा एकदा सुद्धा विचार नाही केला. आणि नैनाला सर्वांसमोर म्हणते की नाही, मला तुझा अभिमान वाटतो, तू स्वतःची सुद्धा काळजी घे आणि तुझ्यासोबत डॅडची सुद्धा काळजी घे आणि तूच या घरची खरी सून आहे हे आज तू दाखवून दिले. तेव्हा नैना म्हणते की हो मॉम इन लॉ. तेव्हा नैना आबांच्या हाताला धरते आणि चला असे म्हणते. तर आबा रागाने म्हणतात की जाऊन दे, मला कुठेही जायचे नाही, घरची लक्ष्मी जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत मी कुठे जाणार नाही आणि माझ्या घशाखाली एक घास सुद्धा उतरणार नाही, तुम्ही सर्वजण निघून जा. तेव्हा नैना म्हणते की आबा मी काय म्हणते की ते सर्व राहून द्या, नैनाचा विषय सोडून द्या. खरं तर असे सांगायचे की आता या क्षणाला मला तिच्यापेक्षा तुमची काळजी जास्त वाटते, मला माझ्या या माहेरच्या घरापेक्षा या चांदेकरांच्या घराची जास्त काळजी असते. राहुलला मात्र नैनाचा खूप राग येत असतो. तेव्हा आबांना खूप त्रास होतो, तरी सुद्धा रागाने ते नैनाला म्हणतात की खूप झाले नैना, आता हे मात्र खरं आहे की तू आता आयुष्यभर चांदेकर आहे, अगं पण ज्यांनी तुला आयुष्य दिले त्यांच्यासाठी तू काळजी तर करायला हवी आणि कलाचे तुझे तर रक्ताचे नाते आहे. तर नैना म्हणते की पण आबा तिला तर आपली काही पडलेली नाही, मग आपण तरी कशाला तिची केअर करायची. आणि रोहिणीला विचारते की हो की नाही मॉम इन लॉ. तेव्हा आबा म्हणतात की पुरे झाली तुमची ही चर्चा आणि संध्याकाळपर्यंत कला कुठेतरी गेली असेल म्हणून मी कळ काढली, पण आता नाही, जोपर्यंत माझी सून घरात येत नाही तोपर्यंत मी जेवणार सुद्धा नाही. आबांना खूप त्रास होत असतो तरी सुद्धा ते कलाबद्दल हे बोलत असते. तेव्हा नैना म्हणते की हो आजोबा जर असेच असेल तर मी लगेच मम्माला फोन लावते, कलामुळे आपला जीव टांगणीला लागायला नको म्हणून ती लगेच संगीताच्या मोबाईलवर कॉल करते. संगीता आणि दिनकर तर झोपलेले असतात आणि संगीताला जाग येते, इतक्या रात्री अचानक कुणाचा कॉल असेल म्हणून ती लगेच मोबाईल हातात घेते आणि दिनकरला सुद्धा उठवते की अहो नैनाचा फोन आहे. तेव्हा दिनकर विचारतो की काय झाले, तर संगीता म्हणते की थांबा आणि नैनाला म्हणते की हॅलो, अगं काय ग बाळा, तुझी तब्येत तर बरी आहे ना, तुला डॉक्टरांकडे न्यायला हवे का? तर नैना रागाने म्हणते की मला काही झालेले नाही, मी तुला हे विचारण्यासाठी फोन केला होता की कला तिकडे आलेली आहे का. तेव्हा संगीता म्हणते की काय ग कला आणि इथे नाही, अगं मगाशी जावई बापूंचा सुद्धा फोन आला होता, आम्ही दोघांनी तिची चौकशी सुद्धा त्यांच्याकडे केली. तेव्हा नैना म्हणते की ओके ओके कळले. तर संगीता विचारते की अगं काय झाले. तेव्हा नैना सांगते की कलाचा संध्याकाळपासून पत्ता नाही. ते ऐकून तर संगीताला धक्काच बसतो आणि कुठे गेली ते सुद्धा माहिती नाही, कुणाला सुद्धा ती सांगून गेलेली नाही. इकडे सर्वजण किती टेन्शन मध्ये आहे हे तुला माहिती आहे का? आणि अद्वैतने सुद्धा तुला हेच विचारण्यासाठी फोन केलेला होता. तेव्हा अद्वैत सुद्धा विचारात पडतो आणि काय चाललंय खरंच, हिचे कुठे गेली असेल. तर इकडे कला ही आपल्या अंबाबाईच्या मंदिरात आलेली असते आणि मंदिराच्या तेथे बसून ती खूप रडत असते. तर इकडे अद्वैतला सुद्धा तिची काळजी लागते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये त्या खरेमुळेच हे सर्व होते आणि आबांना सुद्धा त्रास होतो. आई बोलत नाही, मग तिला येऊन दे, मी समोर जा विचारतो, मी आता गप्प बसणार नाही असे अद्वैत इकडे ठरवतो. तर इकडे कला ती चिठ्ठी हातात घेऊन रडत असते. तर अद्वैत तिला शोधण्यासाठी निघतो. अख्ख्या कोल्हापूर पालथे घातले परंतु हिचा मात्र कुठे पत्ता नाही. तिला थोडीशी सुद्धा अक्कल नाही. आणि जेव्हा तेथे कला ही अंधारात तेथे बसलेली असते तर काही टवाळखोर गुंड तेथे येतात आणि कलाचा हात धरतात. घाबरू नकोस म्हणून तिला धरतात. तर कला खूप घाबरते, माझा हात सोड म्हणून ती तेथून पळायला लागते. तेव्हा त्या गुंडांना सुद्धा मारते, परंतु एक गुंड मागून येतो आणि कलाचे तोंड दाबतो. कला वाचवा वाचवा करत असते. तेव्हा आता अद्वैत येऊन कलाची या गुंडांच्या तावडीतून कशी सुटका करतो आणि सुखरूप तिला कसे परत घरी घेऊन येतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.